कोण राबलं? शिवसैनिकच राबले. कुठे गेले ते काँग्रेसचे सेकंड फळीतले नेते? राष्ट्रवादी नेते सेकंड फळीतले कुठे गेले होते? राजेंचा गट कुठे गेला होता? राजेंच्या सासूबाई कुठे काम करत्या? करवीरमध्ये गेल्या होत्या. इकडे एक पक्ष, सासूबाईंचा एक पक्ष. आम्हाला मूर्ख समजू नका. मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की आम्ही मूर्ख नाही आहे. कसे काय काय घटना घडल्या भविष्यामध्ये कोल्हापूरला कळेल का घटना घडल्या आणि कशा घडल्या त्या. त्या वेदना, ती जखम अजून आमच्या जीवाला लागलेली आहे. काय झालं असतं? आमच्यातला धनुष्यबाणा उमेदवार उभा केला तर पडला असता, तर घराघरात आमची मशाल घराघरात पोचली असती. ह्या वेदना, ही जखम अजून गेली नाही. होय, तुम्ही राजे आहात, सगळं सगळं ठीक आहे. तुम्ही आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार होते ते आमचे. त्यांनी सांगायला पाहिजे होतं की सगळ्यांना बोलवा आणि मी माघार का घेतोय हे सांगा. तुम्ही विराट नाही सांगितलं. ते कारण तुम्हाला कधी कोल्हापुरात भविष्यात कळतील त्याला.